दत्तनगर श्रीरामपूर येथे आमचं झालेलं स्वागत, हे प्रत्येक ठिकाणी जागोजागी लागलेले पोस्टर, बॅनर, हे सगळं बघून खूप छान वाटलं आणि खूप छान प्रसिद्धी डॉक्टर सुधीर ब्राह्मणे सरांनी केली आहे. Thank you so much sir, thank you.
Dattanagar येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि आयोजकांनी मला जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि तुमच्या सगळ्यांची कौतुकाची थाप मला नेहमीच ऊर्जा देते. लहान मुलींनीसुद्धा खूप छान परफॉर्मन्स केला. त्यांनी जे माझं स्वागत केलं ते मला खरंच खूप मनापासून आवडलं. माझ्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी खूप सरप्रायझिंग होत्या आणि खूप छान होत्या. एक चिमुकली मुलगीसुद्धा आली होती, तिच्यासोबतही माझ्या छान गप्पा झाल्या. त्याचबरोबर संविधान ग्रुप आणि माता रमाई जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस यांनीसुद्धा खूप छान पब्लिसिटी केली. त्यामुळं जास्तीत जास्त लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. खूप छान असं सूत्रसंचालन सुधीर ब्राह्मणे सरांनी केलं होतं. सर, आपण एक डॉक्टर आहात, पण खरंच तुम्ही सूत्रसंचालनसुद्धा फार छान करता. सो मी सर्व लोकांचे मनापासून आभार मानते आणि आपण जे इतका सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला तो खरंच कौतुकास्पद होता आणि या संपूर्ण महाराष्ट्र दौऱ्यातील हा कार्यक्रम माझ्यासाठी सुद्धा फार अविस्मरणीय होता, कारण या कार्यक्रमासाठी सुद्धा अनेक लोक उपस्थित होते. बऱ्याच ठिकाणी स्क्रीन पण लावलेल्या होत्या, कारण त्या स्क्रीनच्या माध्यमातून जे लांबवर बसलेली पब्लिक होती त्यांच्यापर्यंत सुद्धा माझे एक्सप्रेशन, माझा आवाज व्यवस्थित जात होता.
रमाई पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. मी ताईंना विनंती करतो की ताई, तुमच्या शुभ.
त्याचबरोबर ज्या महिला आहेत त्यांनासुद्धा रमाई पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आणि हा पुरस्कार माझ्या हस्ते त्या महिलांना देण्यात आला. तर आपण मला जो हा मान दिला त्याबद्दलही मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानणार आहे सर. खरंच thank you so much, धन्यवाद.
त्यांना एवढी एकच गोष्ट सांगायची की माझा संकल्प आहे की घराघरामध्ये धाडसी रमाईचा इतिहास कळायला पाहिजे. आज आपल्या घरामध्ये लोक जेव्हा दुःख होतं, आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती, जवळचा प्रिय व्यक्ती जेव्हा वारतो किंवा ह्या जगातून निघून जातो, त्याचं आपल्याला किती दुःख होतं. आपल्याला वाटतं माझ्या घरातला माणूस वारलाय तर माझे आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, मैत्रीण, परिवार सगळे माझं दुःखाचं सांत्वन करायला माझ्या बाजूला असायला पाहिजे. पण रमाईच्या जीवनामध्ये जेव्हा आपल्यासाठी इंदू, गंगाधर, रमेश ही लेकरं गेली त्यावेळेस रमाई एकट्या होत्या. बाबासाहेब सुद्धा रमाईच्या सोबत नव्हते. बाबासाहेब त्यावेळी परदेशात असताना.
सुभेदार रामजी बाबाचं कुटुंब जेवढं मोठं होतं ना, तेवढेच त्याचे रीतिरिवाज बी मोठे होते. या घरात मीरा आत्या, लक्ष्मी वहिनी, आनंद भाऊजी आणि साहेबाची सावत्र आई जिजाबाई राहत होत्या.
माझी लई काळजी घेत होत्या. मला घरातल्या सगळ्या गोष्टी त्या समजून सांगत होत्या. मला आईप्रमाणे त्यांनी लय जीव लावला आणि सगळ्या गोष्टी त्याने मला शिकवल्या लहानपणापासून.
नाटक संपल्यानंतरही पब्लिक कौतुकाची थाप देण्यासाठी प्रचंड अशी गर्दी स्टेजवर करत होते. तर सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद, thank you.
या ठिकाणी फोटो झाल्यानंतर फुले आंबेडकर मित्रमंडळाकडून त्यागमूर्ती माता रमाई जीवन गौरव पुरस्कार फुले आंबेडकर नगर मित्रमंडळ वर्ष दुसरे आपण केलेल्या धार्मिक, शैक्षणिक, वैद्यकीय, शासकीय क्षेत्रात
बोला, कसं वाटलं नाटक?
एकदम भारी वाटलं.
कसं वाटलं नाटक
कार्यक्रमासाठी माझ्याबरोबर माझी पूर्ण टीम यांनी पंधरा दिवसापासून पूर्ण वेळ ह्या कार्यक्रमात दिलाय.
तुम्हाला? कसं वाटलं नाटक तुम्हाला? कसं वाटलं नाटक? मग काय व्हिडिओ नाही, मोठा पिक्चर आला की पिक्चर बघायला जा. तुम्हाला कसं वाटलं नाटक? हा, तुम्हाला नाटक कसं वाटलं?
हो, भारी वाटलं.
छान. आई, तुम्हाला कसं वाटलं नाटक? चांगलं वाटलं ना? तुम्हाला कसं वाटलं नाटक? रमाईचं पात्र कसं होतं? रमाईचं पात्र कसं होतं? छान होतं ना?
ज्या
माता रमाई जयंतीनिमित्त आठ फेब्रुवारी रोजी आज दत्तनगर येथे मी रमाई या एकपात्री नाटकाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या नाटकाचं आयोजन ज्यांनी केलं ही पूर्ण टीम आहे. संविधान ग्रुप आणि माता रमाई जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली. प्रत्येक घराघरामध्ये जाऊन, प्रत्येक गावागावामध्ये जाऊन पब्लिक पर्यंत हा मेसेज पोहोचवला आणि संपूर्ण लोकांना इथपर्यंत घेऊन येण्याचं जे श्रेय आहे ते संविधान ग्रुप आणि माता रमाई जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस या कमिटीच्या सगळ्या ग्रुप मेंबरला जातं. तर सगळ्यांचे धन्यवाद. खूप छान कार्यक्रमाचं नियोजन केलं, खूप भारी वाटलं मला सुद्धा. स्वागत असेल किंवा इथे जे पब्लिक उपस्थित होती, खूप चांगलं नियोजन केलं. सरांचे मनापासून आभार मानते मी. ब्राह्मणे सरांनी आम्हाला हा कार्यक्रम दाखवण्याची जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी सरांचे मनापासून आभार मानते. आणि उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका ज्यांनी या नाटकाचा आनंद घेतला, जे वेळात वेळ काढून इथं आले, त्या सगळ्या लोकांचे, प्रेक्षकांचे मी मनापासून आभार मानते. आणि तुम्हाला सगळ्यांना कसं वाटलं नाटक? आवडलं ना? तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया महत्वाच्या आहेत. तर सगळ्यांचे मनापासून आभार मानते. थांबते. जय भीम, नमो बुद्धाय. सगळीकडे रमाई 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 दिसतील आणि खूप छान नियोजन आजच्या कार्यक्रमाचं झालं होतं. दत्तनगरमध्ये मी रमाई या एकपात्री नाटकाला खूप छान उदंड असा प्रतिसाद मिळाला आणि खरंच सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि हे नाटक खरंच भारतातलं सगळ्यात पहिलंच एकपात्री नाटक आहे की ज्याच्यासाठी इतका छान सगळ्यांचा प्रेम आणि कौतुकाची थाप मिळते. सो धन्यवाद दत्तनगर येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका. Thank you. Jai Bhim.